माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या वतीने आयोजित राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालयात विविध सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमात सामाजिक समतेचा संदेश देणारे विविध सादरीकरणे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा गौरव करणारे सोहळे मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, लयबद्ध गीते, ओव्या, भाषण व मनोगताद्वारे शाहू महाराजांच्या समाज सुधारणेच्या कार्यावर प्रकाश टाकला. शिक्षकांनी देखील शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी सादरीकरण सादर केले. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीवा तसेच वक्तृत्व कौशल्य विकसित झाल्याचे दिसून आले. या कार्यक्रमात रबाले एम I D सीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत माजी नगरसेविका रंजना सोनवणे, गौतमी सोनवणे, विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत शाहू महाराजांच्या विचाराचे महत्त्व विशद केले. त्यांच्या प्रेरणादायी मनोगतांनी उपस्थितांमध्ये आत्मविश्वास व सामाजिक भान निर्माण केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेले नृत्य, भाषण, गीत, अभिनयाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व प्रगतीला प्रोत्साहन मिळावे यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा ठरला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव, आत्मविश्वास व सांघिक भावना बळकट झाली असून शाहू महाराजांच्या विचारांचा जागर नव्या पिढीपर्यंत यशस्वीपणे पोहोचवण्यात आयोजक यशस्वी ठरले आहेत. कार्यक्रमाची सर्वत्र स्तुती होत आहे.
राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकोणीस जयंती जयंतीनिमित्त सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, आदरणीय शिक्षकगण सर्व हजर होते. प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त करून राजर्षी शाहू महाराजांचं जीवनपट त्यांनी सर्वांसमोर मांडलेलं आहे. आणि त्यात आज राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि या सर्व कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय सोनवणे सर हे सर्व श्रेय यांना जातं, सर्वांना जातं.
नाही, खरं तर मला खूप अभिमान वाटतोय की राजर्षी शाहू महाराज विद्यालयाची स्थापना दोन हजार दोन साली झाली आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ तेवीस वर्ष याला झालेत. ह्या तेवीस वर्षामध्ये विद्यालयाचा आलेख हा वाढता राहिलेला आहे. सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, कला असेल, ह्या सगळ्या भागामध्ये आणि शैक्षणिक याच्यामध्ये देखील आपण पाहतोय की आपली मुलगी नव्या Mumbai मध्ये प्रथम येते दहावीमध्ये. म्हणजे या ठिकाणी ते जे विकासाच्या दिशेने त्यांचं पाऊल पडतंय त्यासाठी मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि आज विशेष मला बघायला भेटलं की लहान विद्यार्थ्यांनी ओव्या, पोवाडे आणि शिक्षकांनी शाहू महाराजांच्या जीवनपटाबद्दल सामूहिकपणे या ठिकाणी जे भाष्य केलं ते खऱ्या अर्थाने शाहू महाराज विद्यालयाने ज्या विचाराने ही घोडदौड या ठिकाणी सुरू केली होती त्याच्या परिपाक होताना दिसतोय. त्यामुळे त्या शिक्षकांचं देखील मनपूर्वक मी कौतुक करतो. शाहू महाराज विद्यालय हे आंबेडकर नगरामध्ये आहे, कष्टकऱ्यांच्या वसाहतीमध्ये आहे, परंतु असं असलं तरी ते Navi Mumbai ला रिप्रेझेंट करत आहे. पी एम श्री, मुख्यमंत्री शाळा, माझी शाळा ह्या वेगवेगळ्या उपाध्यांनी सन्मानित झालेली शाळा तिने तसंच Navi Mumbai चं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सातत्याने भर पडताना दिसते. आपण शंभरहून अधिक मुलं या ठिकाणी ऐंशी टक्केपेक्षा अधिक मार्क्स मिळवत आहेत, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के. तर हे शिक्षणाचं देखील एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आजच्या दिवशी सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की आमच्या सहा शिक्षकांनी आपल्या मुलांना या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं आहे. म्हणजे आम्ही नेहमी टीका करतो की तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन ठेवा ना इथं, आणि खऱ्या अर्थाने आज या सहा शिक्षकांनी आपल्या मुलांना वेगवेगळ्या वर्गामध्ये या ठिकाणी दाखला घेतलेला आहे. त्यामुळे मी त्या सगळ्या शिक्षकांचं देखील मनपूर्वक कौतुक करतो. महापालिका आयुक्तांनी देखील, शिक्षण अधिकाऱ्यांनी देखील त्यांचं त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान केलं पाहिजे. आजचा दिवस समता दिन म्हणून साजरा केला जातोय आणि समता त्याच वेळेस आपल्याला दिसेल की ज्यावेळेस शिक्षकाची मुलं देखील ह्या शाळेमध्ये येतील, फक्त कष्टकऱ्यांची नाही. आणि त्यामुळे आज खऱ्या अर्थाने इथे समानता आल्यासारखं मला वाटतंय. मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो. शाहू महाराज विद्यालयामध्ये या ठिकाणी शाहू महाराज जयंती ज्या मोठ्या प्रमाणात साजरी केली, शाहू महाराज विद्या जयंतीच्या देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या चॅनलमार्फत. नाही, कसं आहे की आता मी कान उघडणी म्हणणार नाही त्याला की आम्ही कसे कारणीभूत आहोत. ज्या मुलांना मराठीतून शिकवलं जातंय ते हिंदी भाषेचे मुलं नव्या Mumbai मध्ये पहिला क्रमांक पटकवत आहेत आणि ज्यांना मराठीचे चांगले शिक्षक आहेत, मराठी शाळा आहे, असं असतानाही ते तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणजे हा जो कर्मदरिद्रीपणा त्यांच्यामध्ये आलेला आहे त्या संदर्भात मी ते दुःख व्यक्त केलेलं आहे. मला वाटतंय की या ठिकाणी मराठीचा सन्मान झाला पाहिजे. ह्याच वर्षी तर आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळतोय म्हणजे या ठिकाणी फक्त कागदोपत्री इव्हिडन्स तयार करण्यासाठी नाही, तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान करण्यासाठी आपण ते केलं पाहिजे. बोलीभाषा वेगवेगळ्या असू शकतायत. आपलं हे शहर कॉस्मोपॉलिटन शहर आहे. ह्या शहरामध्ये देशातल्या विविध राज्यातनं लोकं येत आहेत. त्यांच्याशी बोलीभाषा करताना काही कन्नडीमध्ये बोलावं लागतंय, काही हिंदीमध्ये बोलावं लागतंय, काही मल्याळममध्ये बोलावं लागतंय. परंतु हिंदी ही कॉमन असल्यामुळे हिंदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोललं जातंय. परंतु शिक्षणाची भाषा जी आहे ती संस्कृती टिकवणारी भाषा जी आहे ही या ठिकाणी राज्यिक जे ज्याला म्हणतो की आपलं प्रांतिक ज्याला स्वाभिमान म्हणतो तो टिकवणारं जर संस्कृती टिकवणारं असेल तर ती मराठी भाषा या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून फक्त या ठिकाणी महापालिका शाळेमध्येच नाही तर खाजगी शाळेत देखील सक्तीची झाली पाहिजे आणि तिच्या मार्फत शिक्षण दिलं पाहिजे. हिंदी, इंग्लिश ह्या भाषा तर भाषा आहेत, भाषेला एवढं महत्त्व देऊन चालणार नाही, पण हे संस्कार आहे, संस्कृती आहे मराठी, ती टिकली पाहिजे. फोल्डर देण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की आजपासून तुम्ही अशा एका केंद्रामध्ये दाखला घेतलेला आहे की आजपासून आपण ते सगळे सर्टिफिकेट भविष्यामध्ये कदाचित त्याचा इतिहास तयार व्हावा आणि ते फोल्डर्स तुम्हाला सांभाळून ठेवता यावेत म्हणून आपण त्या ठिकाणी ते फोल्डर्स दिलेले आहेत. कारण त्यांची मुलं भविष्यामध्ये एवढे सर्टिफिकेट मिळवणार आहेत, खेळामध्ये मिळवतील, सांस्कृतिकमध्ये मिळवतील, शिक्षणामध्ये मिळवतील आणि त्याचं जतन करता यावं म्हणून आपण प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना ते फोल्डर दिलेले.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.